Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
तब्बल बेचाळीस वर्षापासून शेवगाव तालुक्यातील वरूर बुद्रुक येथे कार्यरत असलेली महाराष्ट्र बँक शेवगाव शाखेत रूपांतरित करू नये या मागणीसाठी वरूरचे सरपंच सचिन म्हस्के व पांडुरंग कृषी विज्ञान मंडळाचे अध्यक्ष माणिक म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली बँकेचे ग्राहक, खातेदार व ग्रामस्थांनी बँकेच्या वरूर बुद्रुक शाखा कार्यालयासमोर मंगळवार दिनांक एक जुलैपासून सुरू केलेले उपोषण महाराष्ट्र बँकेच्या अहिल्यानगर क्षेत्रीय कार्यालयाचे चीफ मॅनेजर निखिल पाटील यांच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. दरम्यान या संदर्भात खासदार निलेश लंके व आमदार मोनिका राजळे यांच्याशी वरिष्ठ बँक अधिकाऱ्यांची भ्रमणध्वनीवर सकारात्मक चर्चा झाली असून येत्या सात किंवा आठ जुलैला प्रमुख उपोषणकर्त्या प्रतिनिधी सोबत बैठक घेण्याचे मान्य करण्यात आले. उपोषण स्थगित करण्यात आले. महाराष्ट्र बँकेची वरूर शाखा शेवगाव शाखेत रूपांतरित करण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला असून येत्या अकरा जुलैला वरूर शाखा शेवगावच्या महाराष्ट्र बँकेत रूपांतरित होत आहे. या अन्यायकारक निर्णयाविरुद्ध वरूरचे ग्राहक, खातेदार तसेच ग्रामस्थ एकवटले आहेत. Jagannath Gosavi, Taji Khabare superfast news, Shevgaon.